या का राहू द्या, ऐका म्हणाल जबी जायला शे तो मी लई जास राहू द्या. कोण नाही हो माय, राहू दे राहू दे. हा तो जर उठी घ्या ना बिन अगं घर डोकावर लिहिल्यास म्हणतं. हा आणि त्यानं जपणं मला माहिती शे, अर्धा तास जपच फक्त. हम्म आणि तो दिसणी नाही का रडायला लागदास नाही माय, काय नाही तर तोडता शेतस आणि काय दोन तीन जावरी शेतीस तेवढं दुईचं नाही मी. हा नाही हो माय, हा कितला टाइम लागणार शे बरं माले, मग अर्धा तासमध्ये ईज लागसू मी घर. राहू द्या तुम्ही ऐका म्हणाल मी जासले.
काय हो माय, काय वी गे?
दका ना हो माय आत्या, हा अक्कान त्याला सांगी सांगितलं की घेऊ म्हणतोय मी, पण ऐका अक्का काय ऐकी नाही राहण्यात बिन. हम्म अक्काला म्हणतो मी जात मी धुईलाच म्हणतो त्या जावरी.
नाही तू राय आटे कसे बिन मी दक दादू काय राहत नाही बिन तुमशिवाय. हा चाल वाटतं गो, तू आणि मी दोन्ही मिळून दुईलो चाल.
माय हो, काय खरं नाही बिन, तुम्ही दोन्ही सारख्या शेतीच बिन. नाही राहू द्या हो माय. हा कितल्या शेतीच हो माय, दोन त्या जावरी शेतीच, हा तेवढ्या राही घेत्यात म्हणून मग असं. आणि घरमा कसं आहे, घरमा बी कामे असले लागे माणूस. हा तडी काय करशात बट्या जण मग. हम्म ते सप्ताह काळान राहायचे ते स- संध्याकाळी पूजा वगैरे सगळी करणी पडी मग ताई तुम्ही गरज राहा. यस मी चाल चालू काय एवढा टाइम लागाय बरं.
हम्म असं म्हणस दगबीन मग दोन्ही चार. हा नाही तर जातोच म्हणतो दोन्ही जण पटकन दुईसनी लागतो.
नाही हो माय, येस ना मी काय एवढं शेका बरं त्या मग होऊनच मी चला. माय व अक्कान ते आज नाही आज येतीन का नाही हो बिन? हा का रे ना ताई काय माहिती बिन, आता अक्कान त्या इराण्यात का कोमल इराणी काय माहिती, त्यातलेच माहिती नाही हो माय. मी अं, विचारायला घेत होतो सांगी राहतात ना अक्कान त्या म्हणे आमने बी दोन जावरे राही झाले दवान्या, हा मग सोबतच जाऊत म्हणे. हम्म मग आधी कसं काय माहिती बिन मग त्या देखा ते अक्कान त्या इराणा तो माय देखा. माय व अक्का आज पहिल्यांदा म्हणतो तुम्ही इथला उशीर राही द्या नाही, दर टाइमले म्हणत नाव ना बोंबाटा राय बिन. हम्म या टाइमले बी तुम्ही उशीर करा बरं का बिन, या टाइमले तुमचा नंबर लागणार म्हणतं. <laughs> हा ती कोमल यान म्हण राहीन ती बिन. हा तिला म्हणतो नको बिन दादू उठी दास आणि तो उठणार ना बिन मग तो गरड बडा डोका लिहिल्यास. हा उठणार म्हणजे त्यांना माहीत पाहिजे त्याला जोडी, दुसरं कोण नाही मग. हं, टायात कुठे देत नाही तो. हा हो बिन दाखला पुरे म्हणतो रासो माय अक्का काय करतीस. हा पण गुलब्या लागला होता तर वजी रणजीत करे माल बी. हं, कुठे जाऊ दे नाही म्हणतो बट असते का नाही संगे मागे संगे मागे. हा तुम्ही तर दखेतच ना कशा हाल होत म्हणाला. अहो माय तुन गुलब्या ना तुन गुलब्यांना नको विचारू बिन. हा तुन गुलब्या वजी आग्गा होता दाखल पण आत्याच थोडा शांत होईना म्हणतं. ओ my हा आत्या शांत होईना म्हणे, काय नाही हो बिन सारखं शे म्हणतं. हा का रे ना ताई? हा माय खरंच आधी आग्गा बना काय करशात आधी पोऱ्यान जात शे. हा कितलं बी मारा जोडा काय आधी फरक पडत काय बिन पोरेसले. आणि बा वय तेवढी बुद्धी मग. हा नाही मी काय म्हणतो ते येटले गली मा ते कोणती शांतरामनी माय जाऊ रावी म्हणे.
हा काल दिवस अन्न पाणी सोड दिल शे बिन काय माहिती, पण असं काही नाही, आज भाजी भाकर रोड शेतच. हा आता काय जर झाले कार्य मग काय झालं बंद करते ना ते दल्लीने एवढं रोड खाऊ द्यायला पाहिजे बिन. नाही हो माहिती दल्ली ना असं शे. हा दोन महिना पहिले वीज खानपिन सोड द्यायला होतं म्हणे, तरी काही नाही दल्ली ना बरोबर चांगली जात. हे थोडं वातावरण बिघडलं का दल्ली तब्येत बिघडी जात असं शे. चला हो माय आपण काय चावा मला की ताटे. हा आणि ऊन निघी जाईन मग जावरीन पत्ता चुकवणार नाहीत. एक तर जमते माझं ऊन पडेल शे म्हणतं. हा हो माय चला बरं शे माय यंदा पाणी शे तर नाही का. हा जावरे आले आणि त्याला काय डोक्याला ताण नाही बिन मंगळावरीतले म्हणजे हाल होईन नाही. हा ना हो माय अक्का. हा पोयाही लागणार होता म्हणतो तोपर्यंत पाणीच पडणार नाही होता मग माहेरले ते दुबार पेरणी होईन ती मग. आणि तरी बी काही नाही बिन दुसरी पेरणी मावी काही उंत नाही काय नाही होत आहे गाव गाव होतं ते बट मागलं सालच होतं यंदा साल बरं शे बट्टाकडे पाऊस शे. हा जते फोन लाव ना तरी ते ऐकायला भेटा ना शे बा पाऊस असं. हा हा बी यंदा पाऊस बीस बरा शे खरंच. हम्म त्या मानले चाल माय वार मा जाणं पडी महिना जाईन वार मा जायला नाही म्हणते मी. हा आणि दवाखाना कोर्ट कचेऱ्या म्हणजे परेशान होई जायला म्हणतो आम्ही. जाऊ द्या माय एक डाऊन मिठी घे ना बरं घेते. हां हा हो माय ते डोकाला ताण रास खरंच ना म्हणजे डोकाला ताण रास ते कोर्ट कचेरी ते ना. जाऊ द्या बिन शिलका आता तर. हां डोका म्हण काही टाकेल शी मी आता ते ते. हा काय काय टेन्शन लेव नाही जाऊ द्या उपरवालावर भरोसा ठेव म्हणतं तो शे बडा तारणार हरणार मग हो माय दुसरं काय मग जाऊ द्या. मी काय म्हणणार अक्का उई का म्हणतो मग बटे तयारी. हा रोड बीड पूजा बटे तयारी होई का? हा बिन बट उई गे म्हणतं आता फक्त एवढ्या दोन तीनच जाऊ राहिला त्यात आमने चाल बिन त्या दुई टाकूत. हां मग काय नाही मग बाकी बट्टी तयारी वेगळी म्हणतो सारा पोतारा ना काम आहे एवढ्या बातुडी काही काय वेगळी ती. हां पण मग काय नाही बट्ट व्यवस्थित वेगळी माय चांगलं वेगळी अक्का. नाही पण तुम्ही ते एक आयडिया बोलते भारी निघणे हा खरंच कामच करी घेऊ म्हणतं. हा <laughs> संगीत आले बरोबर ठिकाणावरच लायते तुम्ही ठिकाणवर नाही म्हणतं <laughs> त्यात ऊन चुनी काहीच करावं नाही. हां पण जेवाय ना ते चांगलंच होय ना. हां बटाटा गैरसमज तर दूर घ्या का अक्का. हा तेच शे बिन बरं आहे जाऊ दे जेवाय ना ते चांगलंच होय ना असंच म्हणू मग काय ते. हां तिने बी चांगलाच खेळ म्हाताडेला होता. हं, त्यामुळे काटा काढणारच पण ना तिने आला पण जाऊ द्या ते. हां नाही पण अक्का बराच जणी गैरसमज बी झाला होता ना ते म्हणतस नाही का एकच खोटी बात सौ बार बताई म्हणे म्हणजे खरी बी जास मग एकच गोष्ट जर संभाळावं सांगेन ती खरी जास म्हणतं असं होई जाय रे गाव मा. हम्म, त्यामुळे बरं आहे की येलेच की म्हणणं असं. हम्म, ते बी बरोबर शे म्हणा तुम्हाला. हम्म, चला आवराय ना काम आहे पटकन चला बरं. दम मारा हो माय. हा चा चा म्हणाले जावरात राही की दोवानी मग दम मारा.
हम्म चाया चाया मराई घे म्हणे मी ना हात बी चाल देऊन तोंड बी चाल देव म्हणतं संगे मांगी. हा नाही तर मांगी राहायचं शेत बरं नाही का हो माया अक्का? मग <laughs> बरोबर शे बिन. हो माया बी जाईना ते शेवटचे जावं राहायचे म्हणे आली बी. मग काय चावट्या शेतीस का तवे दुई टाकसे मी दन दन करीन. हम्म नाही अक्का अण्णा त्यासले रातले टेप लावायला लावजात बरं का. हां आपण सगळं नाचू टेपवर. हा अक्का खरंच बरं का. हां मी मन गुलब्याला बी झाड दिसू तुम्हाला आटे लागल्यास तो अण्णाला मदत कर लागे ना. अहो माय म्हणा टेप घर मा शेण आहो बिन मग घरले कुलप शेण तुला माहीत नाही का बरं तरी बी तेच करस का. हो माहीत का मला यादच पडी की. हम्म बरं जायचो नाही बिया ते म्हणे आई करू शकत नाही ते करू शकत नाही. हां कुलूप लावून टाईमले बरं विचार नाही करा मरं जायचो नाही ना ते बरं सांगितलं ना हे झालं आणि ते झालं आणि चुकी झाली आणि मग हे झालं दगा ना खरंच ना नाही अक्कान त्यातली लागावशे. हां देते ते ना केस करी ठोकी देतात त्यानावर कसं काय करा म्हणा आम्हाला काय संबंध नाही संबंध नाही तरी बी. मग ना अक्कान त्या बी बरा भला या माझा वाला तेच खरंच. हां आजकाल नाही जमाना मग अक्का सरळ राहायचं बी काय उपयोग नाही म्हणतं. हां उम, सीधी उंगली से घी नहीं निकलता है ना तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. मग थोडं टेढ़ं बी वागणं पडतं अक्का. तसे नाही शे बिन कसं शे आपणच गोता माझा असूत. मग सकाळी उठी आपली सही शे तडे. हां सकाळी उठी आपल्याच म्हणते तुम्ही फ्रॉड करा असं. मग हा हो माय अक्का ते बी बरोबर शे तुम्हाला आलं मग तुमने सही लागत नाही का तडे. हां आणि तो बावड्या ना काय पत्ता बित्ता म्हणतं. हां काय माहिती मरे जायचं कुठे शे काय माहिती. सडस होईन जेलमा दुसरं काय शे. मग दुसरं कुठे कोण जामीन द्यावाय म्हणतं त्याले. हां हा कसं कसं आहेस मग होई गे कोण जामीन बिन द्यावाय त्याले. हा ते बी म्हणा कोण जामीन द्यावाय शे त्याले. त्यांना सासू सासरातले फोन लाई ना पडी खरंच ना. हा कुठे शे काय शे असं. हम्म त्यातली बी तर माहीत पाहिजे का नाही नेमकं काय आहे काय नाही असं. हा तर लाई द्या का बरं अक्का. हम्म मला तर वाटत त्यातली माहिती होई नाहीतर एवढा तुम्हाला फोनही लागता त्याचा फोन बिन लागता नाही ते. हां हम्म मला डोकामध्ये तोच विचार चालू होता. मी म्हणतो अजून कसा फोन येत नाही असणार काहीतरी शे वाटतं बरं का काहीतरी दाय शिजी राही नाही पण ते आपली माहिती नाही पडी राही नाही. हां तपास लावना पडी या गोटना खरंच. हम्म, संध्याकाळी फोन लावना पडी. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.